लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीतून इंडिया आघाडीनं माघार घ्यावी असं भाजपाचे मंत्री किरण रिजिजू यांनी आवाहन केलेलं आहे इंडिया आघाडीला तर इंडिया आघाडी माघार घेणार नाही असं याच्यावर वक्तव्य केलेलं आहे संजय राऊत यांनी सुंभजुळाला तरी पीळ मात्र कायम राहतो अशी भाजपची स्थिती आहे असं म्हणत राऊतांनी भाजपावर टीका केली आहे जो लोकसभा का अध्यक्ष होते हैं वो पद जो है सब सर समिति से चुन के बिठाया जाए तो ये सबके लिए ठीक होगा ये हमारा मानना है शक्ति का नहीं। सवाल नहीं है शक्ति तो हमारे पास नंबर तो है ही अगर हम अपोजिशन को नहीं मानते तो हम उनसे बात ही नहीं करते फिर हम सीधा चुनाव कर देते हमारे पास संख्या है लेकिन हम चाहते हैं कि निर्विरोध हो इसीलिए तो हम लोगों ने अपील किया है अभी हम फिर से अपील करते हैं कांग्रेस पार्टी को कि चुनाव ना लड़े और समिति से स्पीकर का पद को हम लोग मिल के चुन लिया जाए हमारे कोई बातचीत नहीं हुई चुनाव तो होने वाला है इसीलिए तो नॉमिनेशन डाले हैं। और जब नॉमिनेशन डालते हैं, तो चुनाव के लिए ही डालते ना कुछ रात को कुछ बातचीत सर कुछ कह सर। नहीं अब तो बातचीत ही नहीं तो सा... इलेक्शन होगा पर परिणाम की प्रतीक्षा करिए जी।, जी का पूरा पॉझिटिव लग रहा है क्योंकि कैंडिडेट जो उनकी तरफ से भी उतर हुआ इंडिया ब्लॉक की तरफ से आप जो सोच रहे हैं आप सही सब सो, सोच रहे होंगे 40 खासदार निलंबन केलं तत्ळे ओम बिरला अध्यक्ष होते त्यांनी मोठ्या प्रमाणात हे निलंबित केलं आणि teraz तुम्ही पुन्हा अध्यक्ष आहात अध्यक्ष म्हणून आहात ही कोणती परंपरा आहे म्हणजे विरोधी पक्ष सांगतोय की लोकशाहीचा मान राखा सन्मान राखा त्याच्यामुळे तुम्ही ही निवडणूक आमच्यावर लादलेली आहे प्रोटेम स्पीकरच्या बाबतीत सगळ्यात वरिष्ठ के सुरेश होते पण ते काँग्रेसचे असल्यामुळे त्यांना डावलण्यात आलं ही आणखीन एक लोकशाहीच्या दृष्टीने गंभीर गोष्ट आहे की के सुरेश हे सगळ्यात सिनियर सदस्य आहेत तरी त्यांना डावून त्यांच्या तुलनेत कनिष्ठ असलेल्या खासदाराला प्रोटेम स्पीकरची शपथ दिली म्हणजे सुंब जळला तरी पीळ कायम आहे इंडिया आघाडीची अशी भूमिका होती की आम्ही निवडणुकांना निवडणुकांचा फेरविचार करू तुम्ही उपाध्यक्षपद देण्याचा शब्द द्या उपाध्यक्षपद हे परंपरेला विरोधी पक्षाला दिलं जातं आणि विरोधी पक्ष मजबूत आहे मोठा आहे दोनशे चाळीसचा विरोधी पक्ष आहे त्याच्यावरती कोणताही शब्द जेव्हा सत्ता पक्षाकडून मिळालेला नाही त्याच्यामुळे निवडणूक लढून विरोधी पक्षाची एकजुटता दाखवणं गरजेचं पहिली बार हे सदन मे जो आहे स्पीकर के लिए जो आहे वोटिंग पर हो इतने सालों की परंपरा जो है उसको तोड़ने का काम जो है विपक्ष यहाँ पर कर रहा है और अभी तक जो जो यहाँ पर स्पीकर बने वो सर्वसम्मति से सत्ताधारी हो विपक्ष हो उन्होंने अपने सा, साथ में आकर जो है यहाँ पर आ, स्पीकर के लिए जो है सहमति दर्शाई है लेकिन यहाँ पर जो है विपक्ष हमें डेप्यूटी स्पीकर चाहिए ये शर्त मुझे लगता है कि हमारे लोकतंत्र में जो है शर्त के ऊपर जो है ये लोकतंत्र नहीं चलता आदरणीय खरगे जी राहुल गांधी जी सभी के साथ संपर्क में हैं। मुझे नहीं लगता